आज या विराट अशा माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या मोर्चाच्या मध्ये उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या मातीवर आणि माणुसकीवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा आल्यापासून ऐकतोय प्रत्येकाच्या बात भाषणात कुठेतरी जातीचा स्पर्श होतो आपण या भिंती कधी तोडणार आहोत संतोष देशमुख स्वतःच्या जातीसाठी नाही मेला संतोष देशमुख बीडचा चेहरा झाला बीड हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो बीडचा इतिहास बघा बीड मध कधी काळी एकदा सोशलिस्ट निवडून आले होते कधी एकेकाळी एक समाजवादी एक एक विचारांचे बबनराव टाकडे निवडून आले होते केशर काकी निवडून आले होते अशा वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी बीडचं प्रतिनिधित्व केलं पण त्याला जातीचा कधी स्पर्शच नाही माझ्यासारख्या चाळीस वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या एका कार्यकर्त्याला हे एक पाहून दुःख होत की महाराष्ट्रात जाती पाती कुठपर्यंत पोचले वाल्मिक त्याला तुम्ही वाल्मिक कशाला म्हणता अरे तो वाल्या त्रेता युगामध्ये त्रेता युगामध्ये वाल्मिकी आले म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाला आणि कलयुगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला मी ऐकतो वाल्मिकी कराड वाल्मिकी करड वाल्मिकी करड वाल्या ऐकतो तो लोक मला इतकं फोन करतात अहो सर तुम्ही वंजारा विमुक्त बोलताय हे माणूस की जिवंत आहे की नाही महाराष्ट्राला मी एका माणसासाठी लढतोय जो माणूस भिडीचा खरा चेहरा दिसतोय त्याच्यात तो स्वतःच्या जातीसाठी गेला नव्हता त्या गीतवरती वरती एका दलित वॉचमनला मारहाण झाली आणि त्या दलिताने हाक कोणाला दिली संतोषला आणि म्हणून संतोष तिथे गेला हा भिडचा चेहरा तुम्हाला बघायचंय ना जातीचं तुकडे गेला संतोष इथे हा संतोष बांगर मधले किती जण यायला ओळखतात शिवराज बांगर किती जण ओळखतात ह्याच्यावर किती केसेस टाकल्या वाल्मिकने वाल्याने ह्याच्या खानदानाला हायकोर्टाशिवाय घरच नाही दुसरं हा बीड मध्ये कमी असतो आणि हायकोर्टात जास्त असतो हा वंजारी नाही आता धस साहेबांनी जी नावं घेतली ते मर्डर झालेले काय नाव होती सगळ्यांची आंधळे राख फड कोण आहेत ते सगळे मंजारी आहेत ना मारणारे पण वंजारी आणि मेलेले पण मंजारी बापू आंधळेच्या मर्डर केस मध्ये गीतेचा काय संबंध होता असं आहे की या बीड जिल्ह्याचा सत्यानाश पुरी केला असेल तर इथल्या पोलीस प्रशासनाने आणि इथल्या पालकमंत्र्या त्या बांगरला बोलवतो आणि सांगतो तुम्ही एक काम करू जरा पास एक तक्रार दाखल अरे बेटा की काय तू तुझ्याकडनं आज तक्रार घेतली उद्या पलटी मारते <coughs> जेव्हा यांची जबाबदारी आहे कारवाई करायची तेव्हा ते काहीच करत नाही जर अशोक सोनवण्याची अट्रॉसिटी केस त्याच दिवशी दाखल झाली असती त्याच दिवशी त्यांना अटक झाली असती तर संतोष मेलत नसतं अरे वाले असा पळून गेला नसता पोलिसांनी काहीच करायचं नाही असं आहे की बबन गीते आणि तो आंधळ्याची मर्डर केस आहे त्या आंधळ्याच्या आणि बबन गीतेच्या कर मर्डर केस मध्ये पी आय कोण आहे पी आय कोण आहे महाजन आणि केस मध्ये पी आय कोण आहे वाल्मिक कराडला वाचवलं कोणी परिणी मध्ये पडले बापू मर्डर केस मध्ये महाजननी मग केस एक मिनिट एक मिनिट मला टप्प्या टप्प्याने द्या तुम्ही माझं भाषण करू नका प्लीज प्लीज डिस्टर्ब करू नका माझ्या एकही विचार हो माझ्या डोक्यात राहणार मग तो महाजन चांगला माणूस इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं दस साहेब एवढा घसा गर, फोडून चालतात तीनशे ट्रक कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची दस साहेब कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे पण वाईट या गोष्टीचं वाटत की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले त्याच्या आता त्याच्या आधी एकाच्याही तोंडात तप्र तो नाही निघाला हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला हा बंडोखरांचा जिल्हा आहे बीड हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल राजकीय बंडखोरी तर ती मध्ये दिसली पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने केशरकाची जिल्ह्यात क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने असा जिल्हा नानापाट मला सांगा काय समजायचं की महाराष्ट्रातल्या सभेतला जीवन कि नाही ह्या आमच्या ताईचं भविष्याचा कोणाला विचार आहे आमच्या बहिणीच्या पुसर गेलेला कुंकू कोणी परत आणून देणार आहे तरी आपण राजकारण करतोय की जीवन ठेव ठेवा माणूस की उद्या तुमचं घर जळेल बघायला माणूस नाही येणार का प्रत्येक जर जर आपलंच बघायला लागला तर ह्याच्या पुढे कोण कौन कोणाच्या मदतीला येणार नाही आणि म्हणून मला जी एकी दिसते ना ती माणसांची दिसते माणूस कठी माणुसकीसाठी साठी आलेल्या आणि अशीच एकी ठेवा मी कितीही मोठा असो या जनतेच्या पुढे कोणीही विकत नाही आज अंजावत आहे आज या पीठ बंद एक ठिणगी पडली आहे ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल कुठल्याही नेत्याची या जनतेला गरज नाही वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही मी आता येता येता वाचवत होतो एक कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते का इथे होते ना कोचनने इंटरव्ह्यू दिलाय म्हणाले मी जेव्हा कलेक्टर होते तेव्हा चोवीस तासांना एकदा तरी मारामारी व्हायची दोन दिवसात एकदा तरी कोण व्हायचा पण सर्वात शॉकिंग की एका आय एस ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर तो गायब झाला तो परत कधी महाराष्ट्रात दिसलाच नाही रंजन मुखर्जी पण म्हणजे हे किती धक्कादायक हो एक कलेक्टर गायब होत आणि महाराष्ट्राच्या शासनी पदरी कुठे नोंदच नाही हे खरं आहे की नाही मला माहित नाही पण मग त्या कोचेला बोलवा आणि त्याच्याकडे तक्रार घ्या किंवा कोचे कोणी आयरा गायरा माणूस नाहीये तो या जिल्ह्याचा कलेक्टर होता होते सॉरी मी आधी तुम्ही करत नाही कोणाला तर ते कलेक्टर होते त्यांना बोलून घ्या आणि माझी आज प्रमुख मागणी आहे त्या सगळ्या जेवढ्या अटक करूपी येत ना सगळ्यांची नाव ऐकू टेस्ट घ्या आणि होऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी काळा त्यांच्या तोंडात सत्य हे असं निघणार नाही कोणाची हिंमत नाही की यांना फटकावून यांच्याकडं काय काढून घ्यायची वधवून घ्यायची कोणाची हिंमत नाही काहीच पण काय करेल उद्या मुंबई बसून धनुभावने एक फोन केला ए जरा हे देते हा जाणार नाही हा जाणार की नाही हात उचलून दाखवून सांगा बरं मग काय कामाच म्हणजे मंत्रिमंडळात राहून हा डोळे दाखवणार डोळ्याने इशारा केला ते संपली चौकशी त्याच्यापेक्षा संतोषची चौकशी करू नका उगच ह्या तोरीला आणि त्याच्या आईला आशा लावून की न्याय मिळेल न्याय मिळणारच असेल तर उघडपणाने सांगा न्याय नाही म्हणत पण केल्यासारखं दाखवायचं आणि करायचंच नाही अपेक्षा भंगासारखं दुःख दुसरं कुठलंही नाही अपेक्षा भंग करू नका महाराष्ट्राचा काय बोलतात ते काय ते गोपीनाथ गडावरती महाराष्ट्रात म्हणाले कुठं असं होत नाही फक्त काय बीडमध्ये होत अरे नाही झालं आमच्या ठाण्यामध्ये असा कधी इतका वाईट मर्डर ज्या पद्धतीने मारलं समोरचा माणूस व्हिडिओवरती बघतोय मर्डर कसा होत अरे क्रूर कर्मा आहे क्रूर कर्मा रामन राघव आहे रक्त पिपासून नरभक्षक आहे आज महाराष्ट्राला त्याची ओळख पटली एवढे दिवस आम्ही बोमलत होतो की हे मुळ मधलं थांबा बीड मधलं थांबा ते